नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्मामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सध्या सीझन चालू आहे आंब्याचा आणि हे जे मी घेतलेले आहेत ते कच्चे आंबे आहेत आणि कच्च्या आंब्याची एक मस्त लोणच्याची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे जे लोणचं आहे ते पावसासाठी आम्ही बनवतो कोकणातली लोकं, बेगमी ज्याला म्हणतात त्यातलाच हा एक प्रकार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी पहिल्यांदा हे आंबे जे आहेत कैऱ्याचे आहेत ते स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून झाल्यानंतर ह्याला आपण कापून घेणार आहोत. कापत असताना आपण मोठ्या मोठ्या फोडी करणार आहोत. फोडी मोठ्या का करायच्या आहेत तर आपण या आंब्याच्या ज्या फोडी आहेत त्या उन्हात वाळवणार आहोत. वाळवल्यानंतर जर आपण छोट्या फोडी बनवल्या तर त्या एकदमच छोट्या सुकल्यानंतर एकदम छोट्या होऊन जातील, तर त्याच्यामुळे थोड्याशा मोठ्या साईजच्या आपण ह्याच्या फोडी करून घेणार आहोत. आंबा चिरून त्याच्या फोडी मी बनवून घेते, तोपर्यंत तुम्ही एक काम करा, पूर्णब्रह्माचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पूर्णब्रह्माचं एक नवीन पेज फेसबुकला मी क्रिएट केलेलं आहे ते सुद्धा नक्की फॉलो करा. तुम्हाला दोन्हीकडे असे छान छान कोकणातले व्हिडिओज पाहायला मिळतील. तर या पद्धतीने बघा हे मी असं फोडी ज्या आहेत कैरीच्या त्या करून घेते. तुमच्या लक्षात येईल मी मोठ्या केलेल्या आहेत, कारण जसं मी म्हटलं त्या सुकल्यानंतर छोट्या होणार आहेत. आता हे जे उरलेलं जे आहे ना साल जे आहे ते मी बाजूला करून घेतलं आहे. त्याचं काय बनवणार आहे ते पण सांगते. त्याच्या आधी आपण एक काम करूया, ह्याच्या फोडी आहेत त्याला पहिल्यांदा आपण मीठ लावून घेणार आहोत. या पद्धतीने हे मीठ लावून घ्यायचं आहे. भरपूरसं मीठ लावायचं आहे त्या कैरीच्या फोडींना पुरेल एवढं, कारण सुकल्यानंतर आपण पुन्हा ते भिजवून त्याचं लोणचं बनवतो तर त्याच्यामुळे त्यातलं जे मीठ असतं ना ते कमी होतं, त्याच्यामुळे भरपूर मीठ घालायचं आहे. ठीक आहे, आता हे बाजूला ठेवून देते मी. हे जे आहे उरलेलं जे आपण पारांबीच्या साईडचं जे काढून घेतलं आहे त्याचं मी इन्स्टंट लोणचं बनवणार आहे लगेच खाण्यासाठी. त्याच्यामध्ये सुद्धा मी मीठ घालून घेणार, मसाला घे घातला आहे भाजका मसाला आणि थोडंसं गूळ. जर तुम्हाला साखर हवी असेल तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण गुळाचा गोडवा ह्या लोणच्याला अधिक चांगला लागतो. तर या पद्धतीने हे असं केलं, हे मी लगेच खाऊ शकतो आपण, एकदम मस्त लागतं चटपटीत. हे सुकवत नाही याचं कारण हे खूप सॉफ्ट आहे, सुकल्यानंतर एकदमच त्याचे पापडसारखे होतील, तर त्याच्यामुळे हे लगेच आपण लोणचं करून खाऊन टाकायचं आहे. वरचे जे फोडी ज्या आहेत त्या आता आपण सुकायला ठेवणार आहोत. उन्हात वाळवायच्या आहेत. साधारण तीन ते चार दिवसात हे व्यवस्थित पूर्ण वाळतात. कडक ऊन आहे सध्याच्या दिवसामध्ये, त्याच्यामुळे जास्त वाळवावे लागत नाहीत. या पद्धतीने असे हे वाळवून घ्यायचे आहेत. वाळून घेतल्यानंतर चार पाच दिवसानंतर हे पूर्ण घट्ट टणक असे होतील आणि असे टणक झालेले हे आंब्याच्या फोडी जे आहेत त्या नुसत्या डब्यामध्ये वगैरे प्लास्टिकच्या किंवा काचेच्या डब्यामध्ये आम्ही स्टोअर करून ठेवतो आणि पावसामध्ये याचं लोणचं बनवतो. तर त्याच्यामुळे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी आत्ता हे जे लोणचं आहे ते बनवून दाखवणार आहे. एका उन्हामध्ये बघा हे एवढे वाळलेत आणि चार ते पाच दिवसानंतर याच्यामध्ये पूर्ण टणकपणा आलेला दिसेल. हे बघा इथे मी डब्यामध्ये भरून घेतलेत वाळवलेले आणि काढून दाखवते मी तुम्हाला. हे खूप घट्ट झालेले आहेत, पण आता हे घट्ट झालेले जे आहेत ते आपल्याला पूर्ण पावसाळाभर वापरायला मिळतील, कारण नंतर आंब्यांचा सीझन गेल्यानंतर आपल्याला आंब्याचं कैरीचं लोणचं खावंसं वाटलं तर त्याच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आम्ही कोकणातल्या लोकांनी शोधून काढलेला आहे. तर अशा प्रकारे हे बघा हे मी भिजत घालणार आहे. रात्रीचा वेळ आहे, पूर्ण रात्रभर हे भिजतील आणि उद्या सकाळी याचं आपण लोणचं बनवणार आहोत. जर तुम्हाला हे लगेच भिजत घालून करायचे असतील तर सात ते आठ तास तरी भिजायला लागतात. हे बघा भिजल्यानंतर जे एकदम टणक होते, कैरीच्या फोडी ज्या टणक होत्या त्या एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत, पूर्ण जशा पहिल्यांदा होत्या तशा. म्हणजेच एक साठवणुकीचा हा एक खूप सुंदर प्रकार आहे. मीठ लावून सगळ्या गोष्टी आपण वाळवून साठवून ठेवतो, बरेच प्रकार. हे बघा एकदम सॉफ्ट झाले पाण्यात घातल्यानंतर. आत्ता याचं आपण लोणचं बनवणार आहोत. हे लोणचं गोड आहे, भाकरीबरोबर चपातीबरोबर अतिशय सुंदर लागतं. त्याच्यासाठी बघा मी तेल घेतलं आहे, जिरं आणि मोहरी यांची फोडणी करून घेते आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आपण घालणार आहोत लसूण. लसूण जी आहे ती थोडीशी मी ठेचून घेतलेली आहे, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो तेलामध्ये येईल, अख्खी ठेवायची नाही आहे लसूण. आणि फोडणी चांगली झाल्यानंतर याच्यामध्ये मी घालते आमचा मालवणी भाजका मसाला. तुम्ही साधी मिरची पावडरसुद्धा घालू शकता. या भाजक्या मसाल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार मी आणि ह्याच्यात घालणार आहे परत एकदा गूळ. तसंच साखर, तुम्ही जसं मी म्हटलं साखरसुद्धा घालू शकता, पण गुळामुळे ह्या लोणच्याला चव चांगली येते. तर हे गूळ मी घालून घेणार आहे आणि छान हे शिजवून घेणार आहे. एकदम पाक करायचा नाही आहे जास्त गुळाचा, हे वितळलं गूळ की याच्यामध्ये आपण कैरीच्या ज्या आपण फोडी घेतल्या आहेत त्या घालून घेणार आहोत. इथे मीठ घालायची गरज नाही आहे, कारण आपण कैरीच्या फोडींना व्यवस्थित पहिल्यांदाच मीठ लावून घेतलेलं आहे, त्याला पुरेसं मीठ आहे. जर तुम्हाला वाटलं की आपण लावलेलं मीठ कमी झालं आहे तर तुम्ही ह्याच्यात हवं तर वरून मीठ घालू शकता. तर हे बघा इथे हे लोणचं मस्तपैकी तयार आहे. गोड, आंबट, तिखट आणि मस्त चटपटीत असं हे लोणचं असतं. तुम्ही जर या पद्धतीचं लोणचं तुम्हाला करायचं असेल तर नक्की ही पद्धत तुम्ही वापरू शकता. कैऱ्या आणायच्या आहेत, वाळवायच्या आहेत आणि अशा प्रकारे स्टोअर करून ठेवून द्यायचे आहेत. हे जे आहे ते आम्ही पावसात करतो लोणचं, कारण तेव्हा कसं भाजी वगैरे कमी असते तर याच्यामुळे काम चालून जातं, तोंडी लावायला खूप छान लागतं. तर मंडळी आजची ही गोड लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या फेसबुक पेजलासुद्धा नक्की फॉलो करा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पाहत राहा पूर्णब्रह्म. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.